जालना व बीडमध्ये जबरी चोरी करणारा सराईत गुन्हेगार कर्नाटक राज्यातून जेरबंद. जबरी चोरी, घरफोडी, मोटरसायकल चोरीचे एकूण सहा गुन्हे उघड करण्यास गुन्हे शाखेला यश. जालना शहरासह बीडमध्ये जबरी चोऱ्या, चेन स्नॅचिंग आणि मोटरसायकल चोरणाऱ्या आरोपीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं कर्नाटक राज्यातील विजापूर येथून जेरबंद केले. शहरातील मंठा चौफुली परिसरातील अरुण गणपतराव मोहिते हे आपल्या पत्नीसमवेत चार जुलै रोजी आरंभ हॉस्पिटल परिसरात वावरत असताना दोन अनोळखी मोटरसायकल स्वारांनी मोहिते यांच्या पत्नीच्या गळ्यातील दोन तोळे वजनाचं गंठण हिसकावून पोबारा केला होता. या आरोपीविरुद्ध तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान सदरील गुन्ह्यातील आरोपींचं तांत्रिक विश्लेषण व गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीवरून अशोक उर्फ मुकेश उर्फ मुक्या भिकाजी तरकसे, वयवर्ष चोवीस, राहणार कन्हैयानगर, जालना यानं त्याच्या साथीदारासह गुन्हा केला असल्याचं निष्पन्न झाल्यानं स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं आरोपी अशोक उर्फ मुकेश उर्फ मुक्या भिकाजी तरकसे, राहणार कन्हैयानगर, जालना याचा शोध घेतला असता तो विजापूर राज्य कर्नाटक इथं असल्याची माहिती मिळाल्यानं त्यास विजापूर कर्नाटक येथून ताब्यात घेऊन त्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगानं चौकशी केली असता त्यानं सदरचा गुन्हा हा त्याच्या साथीदारासह केला असल्याची कबुली देत आणखी बीड आणि जालना शहरात केलेल्या गुन्ह्याची कबुली दिली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं त्याच्याकडून वीस हजार रुपये किमतीची एक होंडा कंपनीची सिल्वर रंगाची ॲक्टिवा व पस्तीस हजार रुपये किमतीची एक बजाज कंपनीची प्लॅटिना मोटरसायकल असा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन खामगळ, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघसह अंमलदार गोपाल गोशिक, प्रभाकर वाघ, रमेश राठोड, लक्ष्मीकांत अडेप, सागर बाविस्कर, इर्शाद पटेल, देविदास भोजने, देव संदीप चिंचोले, सतीश श्रीवास, रमेश काळे, गणपत पवार, अशोक जाधवर यांनी केली.